तर हाय गाईज, आजपासून Punyachebiruswatu ही चॅनल मी चालवणार आहे, कारण भावाचं भावजाईचं त्याच्यावरती लक्ष नाही, त्यामुळे ती चॅनल मी स्वतःकडे घेत आहे. तर तुमचं त्याच्यामध्ये सहर्ष स्वागत आहे. त्यांच्या भाषेत स्वागत केलं बरं का, तर त्यांच्या भाषेतच प्रेम राहू द्या आपल्या. काय हो, <laughs> मला येत नाही हो तसं बोलायला, शुद्ध शुद्ध बोलायला येत नाही मला.
बिरुस्वातू चॅनलला. तर आजपासून ही चॅनल
आजपासून ह्या चॅनलवरती मी शुद्ध बोलण्याचा प्रयत्न करणार, मॉडर्न बोलण्याचा प्रयत्न करणार.
पण त्याच्यावर सगळं आणि त्याच्यावर सगळं गावठीच बघायला भेटेल.
तर सगळ्या जणांनी सपोर्ट करा. बघाय गावठी भेटल, पण मी शुद्ध बोलण्याचा प्रयत्न करेन
हा, गावठी भाषेत शुद्ध बोलण्याचा प्रयत्न करते बघा ते.
आणि थोडं थोडं इंग्रजी बी बोलण्याचा प्रयत्न करेन.
हा, हान हान का एखादा डायलॉग इंग्रजीमधनं?
प्रयत्न.
हा, एकदा हान.
हा, what is your name is comment me डालेंगे.
<laughs> सगळ्याच भाषा वाढल्या ते आता.
चालायचं का?
चॅनलची मालकीन बाय कुठे गेल्या? चॅनलच्या मालकीन बाय तिकडेच फिरते सारख्या.
मीटिंग चालू आहे त्यांची, मीटिंग चालू आहे त्यांची.
वाघ बघायला आले तरी बिन मिटिंगच चालू आहे. काय लागा
काय तर बघू बी देना ते.
सिंह कसं काय झोपला पण खाल्लं होतं काही त्यानं सकाळ सकाळ.
नाही.
जंग प्राणी संग्रहालय प्रोसेस लय फास्ट आहे.
गावठी पूनमला बघितलं,
सकाळ सकाळ पहाटेचं जॉब माणसं यायच्या आधी जेवाय घालून ठेवते.
गावठी पूनमला बघितलं तर सिंह सुद्धा, जंगलाचा राजा सुद्धा झोपला.
मग
नाद करते काय गावठी पूनमचा?
गावठी पूनमनं लोटवाड्यातच नाद नाही केला, पुण्यात येऊन सुद्धा केला.
हा, अख्ख्या महाराष्ट्रात नाद केलाय गावठी पूनमनं.
भावाला माझ्या बोलणं असलं पटत नाही, गेला उठून.
उठून गेला, हसतोय कसा लांब जाऊन हसतोय. मग काय चाललंय?
ती म्हणते हिला काय काम नाही म्हणते, हिच्या नादी लागायला.
आपण बसूया आपलं निवांत इथं. आयला लय भारी वाटतंय बरं का इथं. पण काय करायचं हे
खांद्यावर आणू घे. दीदी गेली तिला सोडा, जाऊ दे दमा दमान तिला.
सोडू का तुला?
तुझा दमा दमान आम्ही येतो बोलून तवर.
माझ्या काय आज तू काय कपडे ठेवत ना. थांब की मग जरा जाऊ निवांत थांब, येते ती कुठं जात नाही ती.
ए, चला जाऊ, चालत चालत चला.
हा बरं चल, बरं चला.
तिला घेते उचलून, मी घेते.
पोरगी बरं काय सोडणार झाली सारखी खांद्यावरच घ्या म्हणते.
अहो चालली की येऊस तर चालली, आता जाताना तर नको तरी.
घेतलं किती आता घेतलं की
आता वाघ राहिलाय तेवढा बघायचा.
वाघ राहिलाय.
कोल लांडगं सगळं बघितलं.
वाघ बघायचा तुला? बघ.
हे काय वाघ आहे?
<laughs> मित्रांनो, बायकोला वाघ दाखवणार आहे थोड्याच वेळात, पण बायकोला काय दम नाही का ना, म्हणून वाघीनेच दाखवली बघा का नाही.
ह्यात काही आहे काय? औषधच पानपोळी पाणी प्यायचं आहे बरं का.
जा प्यायचं पाणी, जावा प्यायचं पाणी, जावा प्यायचं पाणी, प्या पाणी, पोट भरून प्या.
पाणी प्यायचं तुला?
लय नको पिऊ, चालायचं व्हायचं नाही.
हा थोडं प्या.
आणि शे मागं वर बाई जरा.
हा, बस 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 बस.
बास की, बास म्हणल्यावर तिला लय कळत.
आणि ह्या चॅनलवर चॅनलचा मालक आज शेवटना दिसत आहे, म्हणजे इथून पुढे ही मालक दिसणार नाही.
दीदी बास की.
इथून पुढे हा चॅनल आपल्याकडे येत आहे.
आधी मध्ये दिसल आम्ही आल्या गेल्या.
हा, आधी मध्ये फक्त पुण्याला आल्यानंतर दिसणार.
आणि ती गावाकडं.
तर आपण पण आता पाण्याचा आस्वाद घेत आहे, एक गोट घेत आहे. बघूया एक गोट कसला लागतोय, खराच लागतोय का लागतोय बघूया.
थांबा थांबा.
फरका मारून घेऊ कसं घेऊ?
बस.
आईला ह्यात बॅच पावडर टाकली दिसते.
शशी,
हा.
ते शुद्ध तसली पावडर टाकत नाही तुम्ही.
ही पहिल्या जन्मात आपण गावात राहत होतो का, त्यावेळेस असलं पाणी होतं.
पहिले शाळेत टाकत होती पहिले आपल्या. नाही, पहिल्या जन्मातच. ह्या जन्मात काय होतं तेव्हा?
पहिल्या जन्मात मी म्हणत नव्हतो तुला पाणी कसलं तर लागते कडवाट. ते पहिल्या जन्मात पेलेलो होतो बरं का. पहिल्या जन्मातलं पाणी पिलो.
हा.
हा, पहिल्या जन्मात मी असलं पाणी पिलो.
औषध टाक.
होय.
अच्छा.
औषध टाकलेलं.
काय झालं, तुमची मीटिंग संपली का?
का? काय कार्यक्रम?
हा, सांगा.
स्वाती एकटीच आहे जिने दोन वर्कफ्लो केलेत, बाकीचे अजून कोणच नाही. तर सगळ्यांनी लक्ष द्या आणि ते एक्सप्लेन करतात. ते आता हे आहे ना, नका ना त्याच्यात घेऊ. <laughs> माझ्या कोणी कंपनीतलं बघितलं तर काय होत.
नाही हो.
हम्म. चला.
Review meeting.
Hello.
चला
त्याच्यामुळं.
हॅलो.
चला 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 गुड्या चल.
हा, टावर नाही हो इथं, जरा थोड्या वेळानं कॉल करा, टावर संपलाय. काय झालं?
तिनं घ्यायला लागली म्हणून रडायला.
बसव माझ्या खांद्यावर.
नको, चल.
आणट्या, काय झालं रे? तर आणट्या रडलेला आहे बघा इकडं.
उचलून घ्यायला.
ए आणट्या, काय झालंय?
चल कुठे मोहर तू त्यांच्या बरोबर चाल जातो.
आता तुला घेऊ का खांद्यावर?
जा त्यांच्या बरोबर दमा दमान चाला. मोहर जायचं म्हणजे दमान चालायला लागतं ग.
घेऊ खांद्यावर तुला? हं? बस माझ्या खांद्यावर. हं?
हं, हं.
बस की.
ते नसते दम, ते तुम्हाला दमवल.
जोड लागा, फास्ट चालते त्या. भयान रडलो होतो.
मग माझं नाव टाकून.
अक्का आमची दमत नाही बघा, अक्का झॅम चालते फास्ट. अक्का, ए अक्का, अक्का हो, रुसली का काय? अक्का, शाळेची पोरं बघ कशी आली ती, बघितली का? केवढी बारकी पोर आहे ती. मास्तर घेऊन आली ती फिरायला त्यासनी.
तुम्ही जाऊ दिलं नाही दीदी, जायचं असं.
मास्तर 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 येऊन इकडं पोरं फिरायला घेऊन आली ती. आमच्या वर्गात एक पंकज म्हणून पोरग होतं. ओ बाई, ही पोरग मला लाता घालतय असं म्हणायची पंकज.
त्यानं बघितलं तर काय म्हणेल ते?
हा.
बघितलं पोरांचं.
काय बघतंय?
माझं सांगतोय म्हणून.
पहिलं मॅडम म्हणत नव्हते का? आता आता मॅडम म्हणा लागली.
नाही, पहिलं चौथी पर्यंत बाईच म्हणायचे.
बाई, आम्ही बाई म्हणायचो, पर ती ओ बाई. तर बघा कसं पोरांचा चिगोरा चाललाय. सहलीला पोरं आलीत बघा. आणि शुद्ध भाषेत जर सांगायचं झालं तर मुलं, लहान मुलं, चिल्ड्रन्स.
नाही जात मी, इथंच आहे.
नाही जात. बसव माझ्या खांद्यावर. चल बस, बस, चल खांद्यावर. हा, बस माझ्या खांद्यावर बस.
तर आपल्या वाघिणीला घेतलंय खांद्यावर बघा आता मस्त.
बसा. आणि वाघ बघाय चाललोय.
वाघिणीला घेतलंय खांद्यावर, आता वाघिणीला वाघ दाखवायचा आहे, तेवढीच मजा येईल त्याला. आणि ही बघा इकडे लहान मुलं कशी फिरती ती. पोरांनो, कुठलं गाव तुमचं? कशी एका रांगेत मुलं चालली ती बघा. लांबची दिसते ती कुठली तर, चट्टापट्टा ड्रेस दिसतो शाळाचा म्हणल्या, लांबची कुठली तर दिसते ती का जवळची? आ काय नाही ह्यात, काय नाही. अरे हाय का काय ह्यात?
वाल्ला ती काय दिसत ना का?
कुठं आहे कोला?
काय तिकडे लाकडांकडे बघा.
बघा त्याला कटाळा.
आला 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 आलं बाहेर निघाय बघतोय बरं, काय निघताच येणार त्याला.
नाही, जिकडे माणसं दिसतील त्याच्या विरोध दिसेल पळतोय.
काय करायचं, प्राण्यांचं लय अवघड आहे राव. प्राणी कसं पाहिजे, मोकळं पाहिजे प्राणी.
शेवाळ चढले ह्याला.
मोकळा जायते की मग ते.
तेवढ्याच बंदिस्त वातावरणात त्याला ठेवलंय.
अहो काय कमी आहे काय? अर्धा एकर रान दिलंय की त्याला.
खाण्यासाठी माणसं.
चला ए पडतील की तसं का लोंबकळत होतं?
मित्रांनो, काय
त्यांना फुकाट एवढं फिरवलं.
काटा आहे पुढं.
करायचं, कुठं तर आपलं नशीब हारल्यासारखं वाटायला लागलंय.
पुण्यात त्यांना
पुण्यात आलोय पर इंटरेस्ट नसल्यासारखं झालाय, कारण इथं मेहुणा काय झालंय, दाजीची काळजी घेणं असं झालंय. मेहुणासारखा, मेहुणा कुठे गेला? मेहुणासारखा वरच ते या कामाच्या नादातच आहे. दाजी आलाय कधी तर फिरवायला न्यावं इकडं तिकडं, असं कधी सुद्धा मेहुण्याला आजपर्यंत कधी वाटलंच नाही.
आहे का? हा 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 हा.
अहो गोव्याला, अहो गोव्याला न्यायला तयार होते.
11 वर्षात संसार केला, ही कुठे तर वाया गेल्यासारखं वाटायला लागलं या.
गोव्याला आले का तुम्ही?
आणि ही आमची बहीण आहे बघा, ही
सगळं सगळा खर्च करतो म्हणत होते.
पहाटे 5 वाजता उठून आंघोळ करून गाडी पुसून स्वच्छ करून तयार होत आल तुम्ही बॅगा टाकून.
सारखी म्हणते
दाजी गेले फिरायला, आले 8 वाजता, आंघोळ केली 9 वाजता, जेवण केलं 10 वाजता आणि म्हणे आता कॅन्सल.
जेवण केलं 10 वाजता.
आणि कसं न्यायचं फिरायला?
काय करायचं ह्या गोष्टीसाठी कुठे तर नशीब हरल्यासारखं वाटायला लागलंय. पण असू द्या, आपण हारत नाही, पुन्हा एकदा नवीन प्रयत्न चांगला करू. पुढच्या प्रयत्नात आपण डायरेक्ट जम्मू काश्मीरला जाऊ का नाही?
पुढच्या प्रयत्नात तुम्हाला फोन घेतच नाही. तुम्हाला फोन घेत.
इथं काय हे काय
हा कोल कोल कोल
वरडू नका, ते पळून जातो.
लांड काय काय लगा आपण इथनच मग इथनच गेलतो ना. पोरानं लांडगं बघा चांगलं, गावाकडे बघा भेट.
बॉल पे बॉल.
आपल्याला काही शुद्ध भाषा बोला येत नाही बरं का, ते मॅडम लोक शुद्ध भाषा बोलते त्या. हा हा कोल हाय, कोल तिकडं हाय करा पोराला, हाय करा. तुम्ही दिसताय तुमच्या घरच्याच, हाय करा. चला चला वाघ वाघ. मित्रांनो आता वाघ राहू द्या. तर पहिल्यांदा आलाय बघा ही व्हिडिओ, हे करा, लाईक करा, सोडून द्या.